नमस्कार, VAJ Academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण देश आणि त्या देशाकडून घेतलेली तत्त्व याची माहिती पाहणार आहोत. जे भारतीय राज्यघटनेमध्ये वेगवेगळ्या देशांकडून वेगवेगळी तत्त्व घेतलेली आहेत, मग कोणत्या देशाकडून कोणतं तत्त्व घेतलं ती माहिती पाहता या ठिकाणी. तर इथे जर पाहिलं तर आपण इंग्लंड किंवा ब्रिटन या देशाकडून संसदीय लोकशाहीचा स्वीकार केला आहे. कॅनडा किंवा अमेरिका या देशाकडून संघराज्य पद्धतीचा स्वीकार केला आहे. फ्रान्स व अमेरिका या देशाकडून मूलभूत हक्क घेतलेले आहेत. आयर्लंड व म्यानमार या देशाकडून भारतीय राज्यघटनेने मार्गदर्शक तत्त्वे घेतलेली आहेत. जपान व रशिया या देशाकडून भारतीय राज्यघटनेने मूलभूत कर्तव्य घेतलेले आहेत. सध्या एकूण 11 मूलभूत कर्तव्य आहेत बरं का. सुरुवातीला 10 होती, आता 11 आहेत. कॅनडा या देशाकडून संघसूची घेतलेली आहे. ऑस्ट्रेलिया या देशाकडून समवर्ती सूची घेतलेली आहे. अमेरिका या देशाकडून न्यायिक पुनर्विलोकन घेतलेलं आहे. दक्षिण आफ्रिका या देशाकडून घटना दुरुस्ती हे तत्त्व घेतलेलं आहे. रशिया या देशाकडून पंचवार्षिक योजना व समाजवाद हे तत्त्व घेतलेले आहेत. जर्मनी या देशाकडून आणीबाणी हे तत्त्व घेतलेलं आहे. आपल्याकडे 3 प्रकारचे आणीबाणी आहेत. कलम 352 राष्ट्रीय आणीबाणी, कलम 356 घटक राज्याची आणीबाणी आणि कलम 360 आर्थिक आणीबाणी. ब्रिटन किंवा इंग्लंड या देशाकडून घटनात्मक उपाययोजनेबाबत तरतूद हे तत्त्व घेतलेलं आहे. जर तुम्हाला धर्मादाय आयुक्त ई बुक विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि धर्मादाय आयुक्त ई बुक विकत घ्या. फक्त 200 प्लस GSTच्या कमी फीमध्ये तुम्हाला हे ई बुक मिळेल. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि विठ्ठल जोशी हे आपलं आणि VAJ Academy हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.